चॅम्पियन ट्रॉफीच्या फायनलमध्ये आता भारत आणि न्यूझीलंड भिडणार आहे. दक्षिण आफ्रिकेला हरवत न्यूझीलंडनं फायनलमध्ये धडक मारल्याचं बघायला मिळत आहे. रविवारी फायनलसाठी आता भारत न्यूझीलंडमध्ये ही लढत आपल्याला बघायला मिळेल. तर चॅम्पियन ट्रॉफीच्या फायनलमध्ये आता भारत न्यूझीलंड असा सामना आपल्याला हा रविवारी बघायला मिळणार आहे. दक्षिण आफ्रिकेला हरवत न्यूझीलंडनं फायनलमध्ये धडक मारली आहे. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी पद्मेश पवार सध्या आपल्यासोबत आहेत. पद्मेश, महत्त्वाची बातमी, न्यूझीलंडनं आता फायनलमध्ये ही धडक बघायला मिळते आहे आणि चॅम्पियन ट्रॉफीचा जो फायनल असेल ती भारत न्यूझीलंडमध्ये भिडणार असं समजतंय.
अ, गौरी, नक्कीच आपण जर बघितलं तर पाकिस्तानमध्ये होणाऱ्या ह्या जो चॅम्पियन्स ट्रॉफी आहे त्याची फायनल ही दुबईला रविवारी नऊ मार्च रोजी होणार आहे. ती म्हणजेच अ, इंडिया वर्सेस न्यूझीलंड अशी होणार आहे. आपण जर बघितलं अ, की या सामन्यासाठी आता आपण भारतासाठी खूप महत्त्वाचा सामना असणार आहे, कारण दोन हजार तेरा नंतर भारत पुन्हा एकदा अ, चॅम्पियन्स ट्रॉफीचं आपलं जिंकण्यासाठी जी कॅम्पेन असणार आहे ती अ, करणार असं पाहायला मिळतं. आपण जर या सामन्याचा आढावा जर घेतला तर या सामन्यामध्ये आपण जर बघितलं न्यूझीलंडने टॉस जिंकून बॅटिंग घेतली होती. सुरुवातीपासून न्यूझीलंड ही आक्रमकपणे त्यांची जी बॅटिंग आहे ती करत होती. रचिंद्र रवींद्र अ, रचिन रवींद्र असेल किंवा केन विल्यमसन यांनी शतकीय पारी केली. त्यानंतर आपण जर बघितलं डॅरी मिचेल यांनी अ, त्याचं अर्धशतक हुकलं. अ, आपण जर बघितलं ही धावसंख्या ही खूप मोठी होती, तीनशे बासष्ट धावसंख्या ही खूप मोठी आहे. लाहोरची पिच ही तरी चांगली असली तरी आपण जर बघितलं साऊथ आफ्रिका दोनशे बारा रन साऊथ आफ्रिकेने केले. अ, मिलरची त्यांनी सेंचुरी केली. कुठेतरी कडवं आव्हान साऊथ आफ्रिकेने न्यूझीलंडला दिलं असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं.
बरोबर, नक्कीच पद्मेश, रविवारच्या होणाऱ्या सामन्यांकडे खरं तर संपूर्ण भारतीयांचं लक्ष असणार आहे. पद्मेश, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.